निवडक शेतमालाचे सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका दोन हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव घटला आहे. हरभरा सात हजार तीनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर दहा हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. तुरीचे भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहेत. सोयाबीन चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात अकोला बाजारात सोयाबीनचा भाव चार टक्क्यांनी वाढला आहे. कापूस सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. कांदा तीन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. लासलगाव बाजारात कांदा आठ टक्क्यांनी वाढला आहे. टोमॅटो तेरा हजार सात रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात टोमॅटोचे भाव तीस टक्क्यांनी वाढले आहेत. हळद अकरा हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी पुढील क्यू आर कोड स्कॅन करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.